सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस, powered by V P Creation Satara, advertisement marketing P R. जिल्ह्यातील महामार्गांवरील वाढत्या अपघातांमुळे चिंता, वर्षभरात एकशे सत्तर जणांचा मृत्यू. महामार्गाच्या निर्मितीमुळे गावागावांचा विकास वाढला, मात्र विकासाचा महामार्ग या ना त्या कारणामुळे अपघात प्रवण बनला आहे. जिल्ह्यातून जाणाऱ्या प्रमुख पुणे ते बंगळुरू महामार्गासह अन्य नऊ महामार्गावरील अपघातांच्या संख्येत गेल्या वर्षभरात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. वर्षभरात दोनशेहून अधिक अपघात झाले असून एकशे सत्तर जणांना जीव गमवावा लागला आहे, तर चार हजार तीनशे लोक जखमी झाले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील सर्वच महामार्गांवरील प्रवास धोक्याचा झाला आहे. वाहनांचा वेग व हलगर्जीपणामुळे मोठे अपघात होत असल्याच्या पोलिसांच्या नोंदी आहेत. रस्त्यावर झेब्रा क्रॉसिंग, अपेक्षित ठिकाणी पादचारी पूल, महत्त्वाच्या ठिकाणी अंडरपास पूल अशा सुविधा नसल्यामुळे अपघातात भर पडत आहे. जिल्ह्यात ठिकठिकाणी महामार्गाची कामे सुरू आहेत. ही कामे करत असताना प्रवाशांच्या सुरक्षेची जबाबदारी गंभीरपणे घेतली जात नाही. रस्त्यांच्या कामांमध्ये मोठमोठे खड्डे असलेल्या ठिकाणी कोणतेही फलक न लावता तसेच ठेवून देणे, महामार्गाच्या कामाच्या दरम्यान आवश्यक वळण डायव्हर्ट्स या ठिकाणी कोणतीही सूचना फलक न लावणे, मनमानी पद्धतीने रस्त्याकडेला कसेही व कुठेही यंत्रसामुग्री, खडी, भरावचे रॉ मटेरियल वस्तूंची ढीग मारणे या आवश्यक कारणांमुळे प्रवाशांचा हकनाक बळी जात आहे. पावसाळ्यात खड्डे पडून दुरवस्था झालेल्या महामार्गावर देखील लक्ष न दिल्याने अपघात संख्येत भर पडत आहे. वायगाव तालुका वाईगावचा प्लास्टिक व्यवस्थापनाचा अभिनव उपक्रम. दिवसेंदिवस कचऱ्याची समस्या गंभीर बनू लागली असताना वाई तालुक्यातील वायगाव ग्रामपंचायतीने घरातील कचरा वर्गीकरणासाठी अभिनव उपक्रम राबवला आहे. अन्य ग्रामपंचायतींना प्रेरणादायी असा हा उपक्रम असून त्यामुळे गावातील कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यात यश येणार आहे. प्लास्टिकच्या भस्मासुराने जगाला वेढले आहे. प्रत्येक कुटुंबामध्ये अनेक मार्गाने प्लास्टिक येत आहे. अशा परिस्थितीमध्ये प्लास्टिकचे व्यवस्थापन करणे दिवसेंदिवस ग्रामपंचायतींना अवघड होत आहे. प्लास्टिकच्या अतिरिक्त वापरामुळे मनुष्य, प्राणी, पर्यावरण यावर विपरीत परिणाम झालेला आहे. याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नागराजन यांच्या संकल्पनेतून प्लास्टिक मुक्त सातारा जिल्हा हे अभियान राबवले जात आहे. सध्या गावागावामध्ये गेल्यानंतर रस्त्याच्या दुतर्फा मोकळ्या जागांमध्ये ओढा नदीच्या कडेला प्लास्टिक पडलेले पाहायला मिळते. रस्त्यावर प्लास्टिक न फेकण्याच्या लोकांच्या मानसिकतेत बदल करण्यासाठी विविध माध्यमातून जिल्हा व पाणी पुरवठा स्वच्छता विभागाच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रज्ञा माने व त्यांचे सहकारी मार्गदर्शन करत आहेत. घरातून कचरा वर्गीकरणासाठी वायगाव या ग्रामपंचायतीने पुढाकार घेतल्याचे दिसून येत आहे. ग्रामपंचायतीने ओल्या कुजणाऱ्या कचऱ्यासाठी प्लास्टिकची बादली व सुक्या प्लास्टिक कचऱ्यासाठी प्रत्येक कुटुंबाला खताच्या पोत्याच्या आकाराची कापडी बॅग दिलेली आहे. सांडपाणी घनकचरा प्रकल्पाच्या माध्यमातून गावातील कचऱ्याची विल्हेवाट लावण्यात येत आहे. अनेक ग्रामपंचायती अभिनव उपक्रम राबवत असून या उपक्रमातून अन्य ग्रामपंचायतींनी प्रेरणा घेऊन आपला गाव स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करावे. पुसेगाव येथे श्री सेवागिरी महाराजांचा रथोत्सव उत्साहात संपन्न. भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्री सेवागिरी महाराजांच्या सत्याहत्तराव्या पुण्यस्मरणानिमित्त रथोत्सव श्री तीर्थ स्थित पुसेगाव येथे पार पडला. पुसेगाव सुवर्णनगरीतील सारे रस्ते भाविकांच्या गर्दीने फुलून गेले होते. संपूर्ण देशभरातून लाखो भाविकांचा जनसागर रविवारी पुसेगाव येथे उमटला होता. जरंडेश्वर कारखाना कोरेगाव, ऊसाचा पहिला हप्ता तीन हजार दोनशे रुपये प्रतिटन जाहीर. चिमणगाव येथील जरंडेश्वर शुगर मिलचा गळीत हंगाम यशस्वीरित्या सुरू झाला आहे. दर दिवशी अठरा ते साडेअठरा हजार मॅट्रिक टन ऊस गाळप केले जात आहे. कारखान्यात गिळत असणाऱ्या ऊसाला प्रतिटन तीन हजार दोनशे रुपये दर देण्यात येणार आहे, अशी माहिती कारखान्याचे संचालक सचिन सिनगारे यांनी दिली. आर्थिक फायद्याच्या आमिषाने महिलेला दोन जणांचा सुमारे पंधरा लाखांचा गंडा. आर्थिक फायद्याच्या आमिषाने दोन जणांनी एका महिलेस सुमारे पंधरा लाखांना गंडा घातल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. व्हॉट्सअप ग्रुप तयार करून त्याद्वारे शेअर मार्केटमधील गुंतवणुकीचा फायदा सांगून तब्बल पंधरा लाख एकाहत्तर हजार रुपयांची फसवणूक झाल्याचा गुन्हा सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल झाला आहे. सो मनाली मल्हार पालकर, वय पस्तीस, राहणार सदाशिवपेठ, सातारा यांनी क्रिशन दलबीर, सुभाष बहादूर सिंग या दोघांविरुद्ध तक्रार दिली आहे. फसवणुकीची घटना जुलै महिन्यात घडली आहे. एस टी प्रवासादरम्यान महिलेचे पाच लाखांचे दागिने लंपास. सांगली स्वारगेट या बसमधून प्रवास करताना पेठ नाका ते कराड प्रवासादरम्यान एका महिलेच्या पर्समधील पाच लाख रुपये किमतीचे गंठण अज्ञाताने चोरले. रविवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी महिलेने कराड शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली असून रात्री उशिरापर्यंत या घटनेची नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती. विलासपूर सातारा येथे घरफोडीचे सत्र सुरू. विलासपूर येथील कारंजकरनगर येथे घरफोडी झाली. या घटनेत अज्ञाताने वीस हजार रुपयांच्या दागिन्यांची चोरी केली आहे. ही घटना दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी घडली. या प्रकरणी महेश कुमार पुंडलिक जाधव, वय बासष्ट, राहणार विलासपूर यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. रंदुल्लाबाद तालुका कोरेगाव येथून दुचाकीची चोरी. रंदुल्लाबाद तालुका कोरेगाव येथे अज्ञात चोरट्यांकडून शुक्रवार दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी हनुमंत आबाजी चव्हाण यांची राहत्या घरासमोर उभी केलेली पस्तीस हजार रुपये किमतीची मोटारसायकल चोरून नेल्याची फिर्याद हनुमंत चव्हाण यांनी वाठार पोलीस ठाण्यात दिली आहे. पोलीस अधिक तपास करीत आहेत. महाराष्ट्राचे नंदनवन महाबळेश्वर पर्यटकांनी फुलले. सलग सुट्ट्यांनी नाताळ सण नववर्ष साजरे करण्यासाठी हजारो पर्यटकांनी महाराष्ट्राचे नंदनवन महाबळेश्वर येथे आगमन केले आहे. महाबळेश्वर, पाचगणी या दोन्ही पर्यटन स्थळाच्या राहण्याच्या सर्व जागा, हॉटेल्स बुक झालेले आहेत. महाबळेश्वरच्या प्रसिद्ध वेणा तलावापासून ते विविध पॉईंट्सपर्यंत सर्व पर्यटन स्थळावर पर्यटकांची मोठी गर्दी झाली आहे. ही असलेली गर्दी पुढील आठवडाभर कायम राहण्याची शक्यता आहे. आंतरराष्ट्रीय धावपटू सुदेष्णा शिवणकरची आंतरविद्यापीठ स्पर्धेत पदकांची हॅट्रिक. भुवनेश्वर, ओडिसा येथे दिनांक सव्वीस डिसेंबर ते तीस डिसेंबर या कालावधीत सुरू असलेल्या अखिल भारतीय आंतरविद्यापीठ स्पर्धेत सातारची धावपटू सुदेष्णा शिवणकर शंभर मीटर धावणे महिला क्रीडा प्रकारात रौप्य मिळवून सातारा जिल्ह्याचा दबदबा कायम ठेवला आहे. सुवर्ण पदकाने सुदेष्णाला काही सेकंदांनी हुलकावणी दिली तरी या स्पर्धेत सुदेष्णाने पदकांचा सिलसिला कायम ठेवला आहे. सुदेष्णाने अखिल भारतीय आंतरविद्यापीठ स्पर्धेत मागील दोन वर्षे सुवर्णपदक मिळवले आहेत. आज झालेल्या स्पर्धेत मायक्रो सेकंदासाठी सुवर्णाने सुवर्णपदकाने तिला हुलकावणी दिली असली तरी सलग तीन वर्षे आपल्या सातत्यपूर्ण कामगिरीचा आलेख कायम ठेवत याही वर्षी सुदेष्णाने रौप्य पदक मिळवत अखिल भारतीय विद्यापीठ स्पर्धेत पदकांची हॅट्रिक केलेली आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.